कसे बघा कसे फुलतायत हळूहळू, मस्त झालेलं आहे. इकडे सांबरसुद्धा एक नंबर झालेलं आहे. चाललेलं आहे मराठी मूवी बघायला नाच ग घुमा. ताई, मी, ऋतू, ऑल आम्ही चाललेलो आहे. मोठा ग्लास तर मी बनवून दाखवलेलाच आहे, अगदी इझी आहे, तुमच्या लक्षात आलंच असेल मँगो मस्तानीचा. बट जर आपल्याकडे गेस्ट आले तर एवढे मोठे मोठे ग्लास पण कोणी संपवत. गुड मॉर्निंग सगळ्यांना. सकाळी सकाळी केलेला आहे मेदूवड्याचा बेत आणि माझं अजून आवरलेलं नाही, त्याच्यामुळे मी काही कॅमेरात येणार नाही आहे. इकडे मस्तपैकी आपला विदाऊट सोडा, सोडा न टाकता इतकं फ्लफी आपलं पीठ झालेलं आहे मेदूवड्याचं. आणि मेदूवडे पण मस्त असे बघा कसे फुलतायत हळूहळू, मस्त झालेलं आहे. इकडे सांबरसुद्धा एक नंबर झालेलं आहे. रेसिपी शेअर करणार होते बट सकाळची घाई असते, म्हटलं जाऊ दे नको. तर आता स्वरा नाश्ता करते आणि मी पण थोड्या वेळाने आवरून माझं करेल. चलो. सो आत्ता मी डिरेक्टली तुम्हाला भेटते आहे सिटी सेंटर मॉलमध्ये. ओके, सो आमचा झालेला आहे मूवीचा प्लॅन. इकडे ताई, ऋतू, स्वरा आणि मी चौघीजणींचा. आणखी बऱ्याच जणी होत्या बट त्यांचं नंतर कॅन्सल झालं. त्यांना कधी कधी बोबडं बोललं जातं, त्यांचं नंतर कॅन्सल झालं. तर म्हटलं चला जाऊ दे, कारण मग एकेकाची वाट बघत मग राहूनच जातं. आणि माझा माहेरी जायचासुद्धा प्लॅन आहे, सो मग मूवी बघायचं राहून गेलं असतं. सो यावेळी लिफ्टने जायचं ठरवलं होतं. मला तर चक्करच आले त्या लिफ्टमध्ये, कसं पटकन अशी वर जायची किंवा खाली यायची ना, ती जरा अनुभव जरा वेगळा होता या लिफ्टचा सिटी सेंटरच्या. म्हणजे मी दुसऱ्यांदा यामध्ये चढते बट वेगळा अनुभव होता. ओके, तर तर आम्ही नाच गं घुमा या मूवीसाठी आलेलो आहोत आणि मूवी झाल्यावर तुम्हाला सांगेल की कसा आहे कसा नाही. आणि हा जो ब्लॉग आहे तो जवळजवळ तीन चार दिवस इन्क्लूड असा मिक्स असा ब्लॉग आहे, त्याच्यामुळे कधी मी घरी दिसेल, कधी मी बाहेर दिसेल, कधी मी काही वेगळं करताना दिसू शकते.
सिटी सेंटर मॉलमध्ये कॅल्विन क्लेन नाही आहे याचाच दुःख आहे.
तर आज आम्ही चाललेलो आहे मराठी मूवी बघायला नाच ग घुमा. ताई, मी, ऋतू, ऑल आम्ही चाललेलो आहे.
माझं नाव नाही घेत.
स्वरा तर आहेच ना, स्वराचं नाव कशाला घ्यायचं?
एक नंबर पिक्चर होता. कसा वाटला? भारी होता ना? भारी. उलटो धमाल. हसून हसून पोट दुखलं आधी, नंतर शेवटी रडलो, शेवटी थोडंसं रडलो, पण घरी गेल्यावर सांगते. कुठून मूवी पाहून निघालेलो आहे आणि सिटी सेंटरमध्ये पॉपकॉर्न्स वगैरे घेतले प्रथेनुसार, बाहेर आल्यावर घेतले आणि कॉर्न्स आणि मसाला कॉर्न वगैरे ते काही घेतलं. त्यानंतर गेलो कॉलेज रोडला, तिकडे चाय किटली म्हणून हॉटेल आहे. ऋतूची फरमाईश होती की चला आंटी तिकडे जायचं म्हणजे, तर मग तिकडे गेलो. तिकडे मग सँडविच, पेरी पेरी काय ते फ्राईज वगैरे होते आणि मॅगी, शेजवान मॅगी वगैरे खाल्ली आणि त्याच्यानंतर फार उशिरा घरी आलो. हॅलो पुन्हा एकदा. तर काल एक मिनटं कॅमेरा सेट करते. तर काल जसं की तुम्ही पाहिलं आम्ही गेलो होतो मूवीला, नाच ग घुमा मूवीला, आणि मी म्हटलं घरी गेल्यावर तुम्हाला सांगते की कसं आहे. तर मूवी खूप छान आहे, मस्त धमाल मस्ती मजा आहे, फुल टू कॉमेडी आहे. शेवटला थोडंसं रडवलं सुद्धा आहे. मुक्ता बर्वे माझी फेवरेट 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 ॲक्टर आहे मराठीमधून. तर तिचा पण म्हणजे ॲक्टिंग छानच होती, बट यावेळी जास्तीत जास्त त्या मूवीमध्ये नम्रता संभेराव, हास्य जत्रेची नम्रता संभेराव, तिने जे काम केलेलं आहे ना ते एकदम ओरिजिनल वाटलं, एकदम नॅचरल वाटलं आणि छान वाटला. ओव्हरऑल मूवी छान वाटला. सो एकदा नक्कीच पाहू शकता, छान असं एक्सपिरियन्स घ्यायचा असेल तुम्हाला तर. म्हणजे वर्किंग वुमन किंवा कामवाले बाईशी आपलं जे नातं असतं तर ते त्याच्याविषयी सांगण्याचा एक्सप्लेन केलेला आहे त्या मूवीमध्ये. मी स्टोरी रिव्हील नाहीच करणार आहे, तर बस थोडंसं हिंट दिली आहे की अशा प्रकारे आहे तो मूवी. सो नक्की प्रत्येक स्त्रीने पाहावा, पुरुषाने पाहावा, सगळ्यांनी पाहण्यासारखा, एकदा तरी पाहावा असा तो मूवी आहे. हसून हसून पोट दुखेल आणि शेवटी जाता जाता थोडंसं रडालसुद्धा, आम्ही पण रडलो. ओके, सो मी आलेली आहे आता, म्हणजे कालच आले घरी आणि हा जो ब्लॉग आहे तो दोन चार दिवसाचा मिक्सअप आहे, मॅशअप केलेला आहे मी. तर आज म्हटलं कसं आहे, आंबे आणले होते तुम्हाला माहिती आहे, तर दाखवते आता. ओके, तर आंबे आणले होते तुम्हाला मी दाखवलेलं आहे ब्लॉगमध्ये आणि आता शेवटचे चारच आंबे उरलेले आहेत. तर म्हटलं पुण्याची फेमस मँगो मस्तानी झालीच पाहिजे. तिचा सेपरेट असा व्हिडिओ टाकायचा होता, पण म्हटलं अगदी सोपी रेसिपी आहे, म्हणजे मस्तानी मस्तच लागते पुण्याची फेमस मँगो मस्तानी, बट करण्याची प्रोसेस एकदम इझी आहे, सोपी आहे, जास्त असं काही त्याच्यात खूप तामझाम नाही आहे. त्याच्यामुळे म्हटलं चल आपण ब्लॉगमध्येच तिला इन्क्लूड करूया. सो प्रोसेस स्टार्ट करूया.
तर त्याच्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे, माझ्याकडे आता हे चार आंबे उरलेले आहेत मस्तपैकी हापूस. आम्ही पटापट पटापट ते संपवले, भरपूर मी आईस्क्रीम केली होती त्याची. तर आता एवढे राहिलेले आहेत, ते याला आता कापून घेते, याची साल काढून घेते. एक आंबा पुरेसा आहे, एक म्हणजे तुम्हाला सांगते मी दोनशे एम एल ग्लाससाठी या ग्लासमध्ये मी बनवणार आहे, तर त्याच्यासाठी एक आंबा पुरेसा आहे. तर त्याचे असे चंक्स करून घेते आणि काही मिक्सरमध्ये आपल्याला ब्लेंड करायचे आहे. आणि मला म्हणजे रिक्वेस्ट किंवा कमेंट होती की मँगो काय मँगो शेक कसा बनवतात तेही सांगा. तर मँगो शेक बनवणं अगदीच सोपं आहे. तर आपल्याला आधी याचा मँगो शेक बनवायचा आहे आणि मग त्याच्यातून आपण मँगो मस्तानी बनवूया. ओके, तर आता याला कापते मी. त्याच्यानंतर मी इकडे घेतलेलं आहे चिल्ड असं तापून थंड केलेलं फ्रीजमध्ये ओव्हरनाईट ठेवलं होतं, म्हणजे एकदमच थंड आहे ते. तर दूध लागणार आहे. त्याच्यानंतर व्हॅनिला आईस्क्रीम असली तर चांगलंच, पण आत्ता माझ्याकडे व्हॅनिला आईस्क्रीम नाही आहे, मँगो आईस्क्रीम आहे. तर इकडे ही आहे साय, सध्या मी कंट्री डिलाईटचं दूध वापरते, तर त्याची साय, तर आता मी त्याला फेटून घेतली, चांगली जाड साय आहे. तर याच्याऐवजी तुम्ही नसेल हे तुम्ही साय नसेल काढत तर व्हॅनिलाचा एक स्कूप टाका, ते नसेल तर अमूलची फ्रेश क्रीम वापरा, आणि काहीच नाही वापरलं तर फक्त थंडगार असं दूध, बस एवढंच. बाकी आपल्याला साखर लागणार आहे. चला प्रोसेसमध्येच तुम्हाला सांगते. ओके, चौकोनी असे तुकडे तुकडे करून घेतलेले आहेत आंब्याचे. बाकीचा जो आंबा आहे तोही आपण यूजमध्ये घेणार आहे. त्याचा आपल्याला स्मूदी बनवायची आहे किंवा मँगो शेक बनवायचा आहे, तो त्यामध्ये मी मिक्स करणार आहे. तर आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. काजू बदाम पिस्ता इकडे मी घेतलेले आहे. तुमच्या आवडीचे जे काही ड्रायफ्रूट्स आहेत ते घेतले तरी चालेल, जेवढे अवेलेबल आहेत तेवढं. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण थोडेसे काजू बदाम टाकून घेऊया. त्याच्यानंतर आंबा टाकायचा आहे, तुकडे केलेला आंबा टाकायचा आहे, कट केलेला. आणि यावर आपल्याला टाकायची आहे साय दुधाची, असेल तर टाकायची, नाहीतर एक स्कूप तुम्ही व्हॅनिला आईस्क्रीम नंतर टाकू शकता. ओके, आता थंडगार असं दूध टाकायचं आहे. जर तुम्हाला आणखीच फारच थंड पाहिजे तर तुम्ही इकडे बर्फाचे क्यूबसुद्धा टाकू शकता. मी नाही टाकणार आहे कारण मला एवढं थंड नकोच आहे. तर आता या सगळ्या गोष्टी टाकून याची मस्त अशी स्मूदी करून घ्यायची आहे.
ओके, तर हे पहा, मस्त आपली ही स्मूदी रेडी झालेली आहे, किंवा याला तुम्ही मँगो मिल्कशेकसुद्धा म्हणू शकता. मँगो मिल्कशेक बनवायला जास्त काहीच लागत नाही, फक्त आंबे टाकायचे, त्यामध्ये आपल्याला जेवढं हवं तेवढं दूध टाकायचे प्रमाणात, म्हणजे आपला जर ग्लास जेवढा आहे तेवढा, आणि झाला हा मँगो मिल्कशेक. किंवा, अम, आता ही अशा प्रकारे केली तर याला स्मूदी पण तुम्ही म्हणू शकता, घट्ट अशी. आता या स्टेजला हे झालेलं आहे, यामध्ये व्हॅनिला आईस्क्रीम टाकतात. ॲक्च्युली यामध्ये व्हॅनिला आईस्क्रीम टाकतात, बट माझ्याकडे व्हॅनिला आईस्क्रीम नाही, घरी बनवलेली ही आपली मँगो आईस्क्रीम आहे. तर तिचा एक स्कूप मी टाकून देते, एवढी अशी आईस्क्रीम टाकते आणि पुन्हा याला थोडंसं ब्लेंड करून घेऊ. आईस्क्रीम पण मस्त यामध्ये ब्लेंड झालेली आहे. थोडीशी मी टेस्ट घेतलेली आहे आणि ती ऑसम लागलेली आहे. तर हे सगळं वाया न जाऊ देता आधी यामध्ये काढून घेऊया. बघा, कन्सिस्टन्सी मॅनेज करू शकता. जर तुम्हाला वाटलं हे खूप घट्ट आहे तर यामध्ये थोडंसं आपण दूध ॲड करू शकतो, जे की मलाही वाटते की थोडंसं घट्ट आहे, तर वरून मी थोडंसं, कारण आपल्याला पोरिंग कंटिस कंटी कंटी पोरिंग कन्सिस्टन्सी म्हणजे ओतण्यालायक असं पाहिजे, हे केलेलं आहे. आणि कलर पण आता व्यवस्थित आलेला आहे तसा, त्याच्यामुळे मी पण ॲड नाही करत यामध्ये कलर. सो नेक्स्ट स्टेप आता करूया आपण मँगो मस्तानीची सर्विंग. तर सर्वात आधी इथे खाली ड्रायफ्रूट्स टाकूया, जेणेकरून आपली मँगो मस्तानी संपल्यावर सुद्धा आपण ते चमच्याने काढून खाऊ शकतो. खातो ना आपण असे <laughs> तसंच. आफ्टर that mango chunks जे आपण शिल्लक ठेवले होते ते मँगो चंक्स थोडे. आणि मँगो मस्तानीला अशाच प्रकारचा मोठा ग्लास घेतात. जर तुम्ही घरी बनवताय, छोटं छोटं करायचे, तर तुमच्या म्हणजे तीन ते चार ग्लासेस यामध्ये होतील. ओके, त्यानंतर आपली ही मिक्सरमध्येच ब्लेंड केलेली स्मूदी. ओके, एक लेअर लावायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचे आहे आईस्क्रीम. आईस्क्रीम कमी जास्त टाकू शकता. स्पेशली इथे या स्टेजला ना व्हाईट कलर म्हणजे व्हॅनिला आईस्क्रीम टाकतात, जेणेकरून ती लेअरिंगसुद्धा दिसते अशी yellow white yellow white, but आता माझ्याकडे नाही आहे म्हणून. त्यानंतर यावर जाणार आहे मस्तपैकी अशी टुटी फ्रुटी, कलरफुल असेल तर आणखी छान. माझ्याकडे रेडच आहे, जेवढी आवडते तेवढी टाकायची. अगेन थोडे ड्रायफ्रूट्स.
मँगोचे चंक्स, फुल्ली लोडेड असते ही मँगो मस्तानी आणि आपण घरी बनवतो तर आणखीच आपण लोडेड करणार आहोत त्याच्यामुळे. आणि हे shake, mango shake, oh my god. आणि आता यावर एक मोठा असा आईस्क्रीमचा स्कूप, मँगो आईस्क्रीमचा, व्हॅनिला टाकला तरीही चालतं. माय गॉड, आणखी थोडं, घरचीच आईस्क्रीम आहे त्याच्यामुळे आपण भरपूर टाकू शकतो. <laughs> अगेन गार्निशिंग, टुटी फ्रुटी, हिरवा पिस्ता आणि काजू बदामचे चंक्स, थोडे मँगो चंक्स आणि शेवटी टॉपिंगसाठी जाणार आहे ती म्हणजे ही चेरी. माय गॉड, मला असं झालं फोटो काढायच्या आधी खाऊ की काय. सी कशी वाटते, कशी वाटते, पटापट कमेंट करा, पटापट करा. चला, मस्तपैकी साधी सोपी रेसिपी आहे बट भन्नाट चवीची आहे, मस्त यम्मी यम्मी लागणार आहे. व्यवस्थित दाखवते आणखी एकदा. तसं आज बुधवार आहे आणि मँगो मस्तानी बनवायची होती म्हणून मीही येलो येलो ड्रेस घातलेला आहे. आणि ही मस्त आपली हे बघा किती टेम्पटिंग वाटते, भारी आणि भन्नाट अशी आपली मँगो मस्तानी रेडी आहे. खालपर्यंत तुम्ही पाहू शकता, म्हणजे आता तुम्ही पाहिलेलंच आहे की आपण काय काय लोड केलेलं आहे. पण ते मँगोचे चंक्स आणि त्यावर मग स्मूदी मँगोची लेअरिंग झालेली आहे, मस्तपैकी डबल टिबल लेअरिंग झालेली आहे, फुल लोडेड. ही खाल्ली तर तुम्हाला भूक पण नाही लागणार, हेल्दी ड्रिंक आहे आणि वरून म्हणजे असं काहीच नाही त्याच्यात आर्टिफिशियल, आपण दूध आणि आंबा यापासून बनवलेलं आहे. बाकी टुटी फ्रुटी वगैरे ते तर ऑप्शनल आहे, त्याचं काही नाही एवढं. काजू, बदाम, पिस्ता, मँगो, चेरी, पटकन बनवा, पटकन खा, उन्हाळा चालू आहे, मस्त थंडगार व्हा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि खूप जण बघतात पण सबस्क्राईब केल्याशिवाय जात आहेत, तर प्लीज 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 सबस्क्राईब करा, लाईक करत जा आणि छोटीशी का होईना थोडीशी कमेंट सोडत जा की मला मग छान वाटतं की हां लोक पाहतायत, त्यांना पसंत पडतायत माझे व्हिडिओ. काही इम्प्रूव्हमेंट असली तर तीही प्रेमाने सांगू शकता, मीही ती प्रेमाने सुधारण्याचा प्रयत्न करू शकते. सो आता मी हे एन्जॉय करते, त्यामुळे माझा जास्त आता वेळ घेऊ नका, तुम्हीही जा घरी आराम करा. Tata, bye bye, take care. मस्त मोठा ग्लास तर मी बनवून दाखवलेलाच आहे, अगदी इझी आहे, तुमच्या लक्षात आलंच असेल मँगो मस्तानीचा. बट जर आपल्याकडे गेस्ट आले तर एवढे मोठे मोठे ग्लास पण कोणी संपवत नाही किंवा पित नाही, त्यावेळी असा छोटासा ग्लास आपण रेडी करू शकतो आणि त्यांना ही डिश सर्व करू शकतो. अतिशय उत्तम लागते आणि मस्त आहे. बघा मी फुल्ली लोडेड यामध्ये पण केलेलं आहे, सेम प्रोसेस फॉलो केलेली आहे मस्तपैकी अशी, आणि छान हा पण रेडी झालेला आहे. इकडे तुम्ही पाहू शकता, हे पहा अशा प्रकारे आपण हे रेडी करू शकतो. सेम प्रोसेस आहे, खालपर्यंत तुम्ही पाहू शकता, फक्त तो ग्लास असा उंच होता आणि हा गोल आहे. सो मस्तपैकी एवढी डिश आपले गेस्ट संपूच शकतात नक्कीच क्वांटिटीमध्ये. सो अशा प्रकारे तुम्ही सर्व करायला छान आहे.